नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात Batami Maharastrachi. जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीने थैमान घातले. परिणामी नदी नाल्यांना आलेल्या महापुराने शेतीचे मोठे नुकसान झाले. जमिनी वाहून गेल्या तर अनेक शेतकऱ्यांच्या फळबागा जमीनदोस्त देखील झाल्या. त्यामुळे संभाव्य उत्पन्नाची शाश्वती नसल्याने रिसोड तालुक्यात येत असलेल्या नेतनसा येथील शेतकऱ्याने आपल्या संत्रा बागेवर अखेर बुलडोझर फिरवला. अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेली संत्राबाग झोपेचे सोंग घेतलेल्या शासनाला शेतकऱ्यांचे नुकसान पाहून जाग येईल का, असा प्रश्न अतिवृष्टीपायी उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याने केला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. भंडारा जिल्ह्यातील तालुका मोहाडी अंतर्गत येत असलेल्या मौजा नवेगाव येथील अल्पभूधारक शेतकरी निताराम सदाशिव तिबुडे यांच्या शेतीला लागून वनविभागाची मोठी कॉलनी आहे आणि चारशे एकरच्या जवळपास पूर्ण जंगलव्याप्त भाग आहे. या जंगलव्याप्त भागामध्ये रानडुक्कर आणि हरिण मोठ्या प्रमाणावर आहेत. शेतकऱ्यांचं पीक पेरणीपासून तर कापणीपर्यंत या वन्य प्राण्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतात धुमाकूळ असतो. हे वन्य प्राणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर शेताचे नुकसान करतात. शासनाकडून पाच हजार ते दहा हजार रुपयांची अल्प प्रमाणात नुकसान भरपाई दिल्या जाते. नुकसान जास्त आणि मोबदला कमी अशा या शासनाच्या चुकीच्या धोरणेमुळे शेतकरी वैतागले आहेत. तरी मिताराम तिबुडे यांच्या झालेल्या धान पिकाची झालेली संपूर्ण नुकसान भरपाई देण्याची मागणी प्रहारचे मोहाडी तालुकाध्यक्ष चिंतामण तिबुडे यांनी केली आहे. पिकांच्या नुकसानीचे सर्वे करण्याकरिता पालोरा बीटरक्षक अनिल झंझाळ, नवेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष चिंतामण तिबुडे, ग्रामपंचायत नवेगाव बुजुर्गचे सदस्य उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. ऑक्टोबर महिन्यामध्ये जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी धानाची कापणी आणि मळणी केली आहे. मात्र ऑक्टोबर महिना संपत असून सुद्धा अजूनपर्यंत शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र धारकांना शेतकऱ्यांचा सातबारा ऑनलाईन प्रक्रिया करण्याची परवानगी दिली नाही. धान खरेदी केंद्र सुरू झाले नसल्यामुळे व्यापारी हे शेतकऱ्यांकडून एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटल प्रमाणे धान खरेदी विक्री करत अनेक संकटांना तोंड देत शेतकरी पार मेटाकुटीस आले आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक अडचण आणि धान भरून ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव व्यापाऱ्यांना आपले धान कवडी मोलाने विकावे लागत आहे. तरी लवकरात लवकर शासकीय धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा सातबारा ऑनलाईन प्रक्रिया सुरू करावी, त्याचबरोबर तात्काळ धान खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, या मागणीचे निवेदन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पालकमंत्र्यांना देण्यात आले. पालकमंत्री पंकज भोयर यांनी यावर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन देखील दिले आहे. निवेदन देतेवेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, दशरथ शहारे, पुरुषोत्तम गायधने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांच्या योजनेसंदर्भात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी हिंगोली येथे जाहीर सभा घेणार आहेत. त्यासोबतच यावेळी अनेक कार्यकर्ते पक्षांमध्ये प्रवेश देखील घेणार असून तयारी संदर्भात कळमनुरी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या सभेत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा ठराव करण्यात आला. त्याचबरोबर ही सभा यशस्वी करण्याचा निर्धार देखील समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. या बैठकीला अध्यक्ष राजू कांबळे, शिवाजी भूतनर, शकील पठाण, संतोष इंगोले इत्यादी मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विजय पांडुरंग शिंदे यांनी.
उद्याची येणारी, त्या अनुषंगानं ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि तसेच स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागून आहेत. या संदर्भात सगळ्यांना आपल्याला त्या सभेसाठी काही ना काहीतरी मार्ग काढून पैशाच्या रूपानं म्हणा, काहीतरी कोणी गाड्या म्हणा, काही अशा प्रकारे.
गायकवाड, सुजातभाऊ आंबेडकर यांची अठ्ठावीस तारखेला येणाऱ्या आगामी काळामध्ये जे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका ज्या होणार आहेत, एक तो आजचा संदर्भ आहे. आणि दुसरा संदर्भ असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्था दोन हजार पंचवीसच्या निवडणुका आहेत, त्या बाबतीमध्ये मग आपली युती असेल.
हदगाव तालुक्यातील मरडगा गावातील लोकांनी स्वखर्चातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण पुतळा उभारला असून या पुतळ्याचे अनावरण हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गुणवंत काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक देशमुख यांच्यासोबतच मरडगा गावातील असंख्य महिला आणि नागरिक देखील उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी दयानंद गायकवाड यांनी.
अनावरण झाला, याची मागणी काय आहे थोडे?
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं नुकतंच अनावरण झालेलं आहे. मी साहित्यरत्न जयंती समिती सात लाख रुपये सुशोभीकरणासाठी निधी जाहीर केली. लवकरच ते सुद्धा कामाला सुरुवात होईल आणि बाजूलाच एक अभ्यासिका याच्यासाठी सुद्धा मी जे काही पैसे लागतील ते देण्यास तयार आहे.
ओके, धन्यवाद सर.
पवनी तालुक्यातील अड्याळजवळ तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या चिखली गावातील लवा सोनोजी बारसागडे वयवर्ष पंचेचाळीस आणि त्यांची मुलगी सलोनी लावा बारसागडे वयवर्ष बावीस हे दोघे दिवाळीनिमित्त भावाला ओवाळणी करण्याकरिता जात असताना ठाणे खापरी रोडवर एका अज्ञात ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघेही जागीच ठार झाले. या दोघांचेही शवविच्छेदन करण्याकरिता नागपूर येथील एम्स रुग्णालयात हलवण्यात आले आहे. गावात माहिती कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या दुर्घटनेने अड्याळजवळील चिखली गावात शोकाकळा पसरली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दीपावलीच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर व्यापाऱ्यांच्या दुकानांचे दरवाजे तोडून चोरट्यांनी लक्ष्मीपूजन मध्ये ठेवलेले चांदीचे रुपये आणि इतर वस्तू मिळून जवळपास शेहेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशावरून रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार चव्हाण यांच्या मार्गदर्शनात ए पी I Santosh Aghav आणि त्यांचे सहकारी हे तपास करीत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे मंगेश तायडे, किसन अग्रवाल, रमेश गायकवाड, विजय अग्रवाल या अडत व्यापाऱ्यांची दुकाने आहेत. त्यांच्या दुकानांचे दरवाजे तोडल्यानंतर दुकानातील कपाटे आणि इतर साहित्यांची तोडफोड केली. त्यामुळे व्यापाऱ्यांचे नगद नुकसानीपेक्षा तोडफोडीचेच नुकसान जास्त झाल्याचे व्यापाऱ्यांनी रिसोड पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. आदिवासी बांधवांची दिवाळी आपल्या कुटुंबाप्रमाणेच गोड होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप पाटील यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी एकत्र येऊन आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ वाटप करून त्यांची दिवाळी गोड केली. या फराळ वाटप कार्यक्रमाचे औचित्य साधून यावेळी खारपाडा येथील माजी सरपंच मोरेश्वर नथुराम घरत, शंकर महादेव घरत, नरेश शंकर पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तसेच हर्षदा मारुती शिंदे यांची पाली सुधागड महिला अध्यक्षपदी नियुक्ती देखील करण्यात आली. तर शोभना सचिन झुंजारराव यांची पाली सुधागड महिला उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत देखील करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आपण पेण तालुक्याच्या वतीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. वा- वडमालवाडी व खैरासवाडी या दोन आदिवासी वाड्यांना आपण.
ठाकरे, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. खरं तर आजच्या खैरासवाडी आणि वरमालवाडी येथील नागरिकांना, माता भगिनींना दीपावली सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सर्वांना आमदार खासदार असतील, सरकारचे अनेक प्रतिनिधी असतील, फक्त मतदान काढायला तुमच्याकडे येतात, मतं घ्यायला तुमच्याकडे येतात. एकदा मतदान झालं की तुम्ही कोण आम्ही कोण, परत पाच वर्षांनी येतात. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी ही योग्य वेळ आहे. त्यामुळे प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळावं, प्रत्येक तरुण शिकला पाहिजे. अनेक गोष्टी राजकारणात किंवा समाजात बदलत असताना तरुणांनी देखील पुढे यायला पाहिजे. मग आदिवासी भागातील माझे तरुण असतील, माता भगिनी असतील, त्यांनी देखील आपला स्वाभिमान आपल्याला कुणालाही कुणी गृहीत न पकडता.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली. कापूसधारक शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीत येण्याची चिन्हे दिसत आहेत, कारण आता कापूस वेचणीला आला असताना सुरू झालेला पाऊस हा कापसाला अपाय करणारा असल्याने शेतकरी पुन्हा एकदा पावसाच्या विळख्यात सापडला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विजय पांडुरंग शिंदे यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.